तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडतं? मला वाटतं गोष्ट ऐकण्याचं कोणतंही एक वय नसतं. आपण मूवी बघतो, ती पण तर एक गोष्टच असते ना? चला मग आज आपण मस्त दोन गोष्टी ऐकणार आहोत, ज्यातून बोधही घेता येईल आणि आपल्या आयुष्यात सहजपणे त्याचा वापरही करता येईल. नमस्कार, मी चिन्मयी आणि आजचा आपला एपिसोड आहे Stories with Chinmayeeraaj. चला लगेच सुरू करू. एकदा एका प्रोफेसरनी त्यांच्या वर्गासमोर मोठा काचेचा एक जार ठेवला. त्यांनी त्या जारमध्ये मोठे दगड टाकायला सुरुवात केली आणि जार भरल्यावर विद्यार्थ्यांना विचारलं, जार भरलाय का? विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, हो. त्यानंतर प्रोफेसरनी काही छोटे दगड घेतले आणि त्या जारमध्ये ओतले. त्यांनी जार हलवलं आणि त्यामुळे छोटे दगड मोठ्या दगडांच्या मधल्या खाचेमध्ये मावत गेले. मग प्रोफेसरनी विचारलं, आत्ता जार भरलाय का? आता विद्यार्थी थोडं थांबले आणि जारकडे व्यवस्थित बघून उत्तर दिलं, कदाचित नाही. त्यानंतर प्रोफेसरनी वाळू घेतली, ती सुद्धा जारमध्ये ओतली. वाळू मोठ्या आणि छोट्या दगडांच्या मधल्या छोट्या जागेत मावली. प्रोफेसरनी परत विचारलं, आता जार भरलाय का? विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, हो. शेवटी प्रोफेसरनी पाण्याचा घडा घेतला आणि त्यातलं पाणी जारमध्ये ओतलं, ज्यामुळे जार काठोकाठ भरलं. मग प्रोफेसर म्हणाले, हा जार तुमच्या आयुष्याचा प्रतीक आहे. मोठे दगड म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी, तुमचं आरोग्य, नीती, मूल्य, स्वप्न आणि उद्दिष्ट. लहान दगड म्हणजे तुमचे छोटेसे प्राधान्यक्रम, तुमचं किरकोळ काम किंवा छंद. यातील वाळू आणि पाणी म्हणजे तुमच्या जीवनातील क्षुल्लक गोष्टी, ज्या गोष्टींना खूपसं महत्त्व नसतं. पण मुलांनो, जसं या जारमध्ये आधी काय टाकलं याला महत्त्व आहे, तसंच आयुष्यात सुद्धा आधी कोणत्या गोष्टींना प्रायोरिटी देताय यालाही महत्त्व आहे. म्हणजे बघा, जर तुम्ही वाळू किंवा पाणी आधी टाकलं तर मोठ्या दगडांसाठी जागाच उरणार नाही. त्यामुळे जीवनात महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या, बाकी सगळं नंतर त्यामध्ये फिट होईल. ही कथा आपल्याला शिकवते, महत्त्वाच्या गोष्टींना आधी प्राधान्य द्या. Putting first thing first. आयुष्यातील मोठ्या महत्त्वाच्या गोष्टींवर ज्यावेळी आपण लक्ष केंद्रित करतो तेव्हा क्षुल्लक गोष्टींनी आपला वेळ आणि ऊर्जा वाया जात नाही आणि त्यामुळे जे आपल्याला हवं ते आपण साध्य करू शकतो.
आता दुसरी गोष्ट ऐका हां. ही कथा म्हणजे एका व्यक्तीच्या आयुष्यात घडलेली सत्यकथा आहे, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ट्रेन स्टेशनवर थांबली आणि माझा लक्ष पुस्तकातून दरवाजाकडे गेला. आज तशी फारशी गर्दी नव्हतीच, पण तरीही रुटीन नेहमीच असल्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तोच ओळखीचा कंटाळा, दमून गेलेलं शरीर आणि आपलं स्टेशन कधी येतंय याची वाट पाहणारे डोळे. काही नवीन नाही. माणसं बदलली तरी सगळं बाकी सारखंच. काही तुरळक माणसं चढल्याचं मी पाहिलं आणि माझं डोकं पुन्हा पुस्तकात खुपसलं. ट्रेनमधून येता जाता पुस्तक वाचायची माझी जुनीच सवय. वेळही जातो आणि ज्ञानातही भर पडते. पण आता मात्र वाचण्यात लक्ष लागेना. मागच्या स्टेशनवर चढलेली ती दोन मुलं अतिशय दंगा घालत होती. मुलंच ती, दंगा घालणारच असं म्हणून काही वेळ दुर्लक्ष करून बघितलं, पण छे, अगदी कानठळ्या बसायला लागल्या. आमच्यापैकी काहींनी मुलांना शांत स्वरात समजावूनही बघितलं, पण काहीच फायदा झाला नाही. आता आम्ही आजूबाजूला बसलेले लोक एकमेकांकडे पाहायला लागलो. इतर वेळी मुलांचे आई बाबा किंवा कुणी सोबतीची व्यक्ती असेल तर ती मुलांना दरडावून सांगते, डोळे मोठे करून गप्प करतात. पण ही मुलांसोबत ट्रेनमध्ये चढलेली व्यक्ती काही केल्या मुलांकडे बघेच ना. अगदी मख्ख वाटावी इतकी शांत होती. त्यामुळे सर्वांना अधिकच त्रास होऊ लागला. शेवटी सगळे एकमेकांकडे खाणाखुणा करायला लागले. कुणीच पुढाकार घेईना. म्हणून मीच त्या गृहस्थांना थोड्या मोठ्या पण ठाम स्वरात म्हटलं, ही मुलं इतका वेळ दंगा घालतायत, आम्हाला त्रास होतोय, तुम्ही त्यांना शांत करा. पण या व्यक्तीचं एक नाही का दोन नाही, साधं कुणीतरी बोलतंय म्हणून त्याच्याकडे पाहावं तरी. कसा आहे हा माणूस? मुद्दाम करतोय का? ही व्यक्ती बहिरी असेल का? अशा नाना शंका माझ्या मनात येऊन गेल्या. त्यांच्या अगदी बाजूला बसलेल्या एकांनी त्यांना हलवून मुलांना आवरा तुमच्या असंही सांगून बघितलं. एकंदर अतिशय त्रासिक वातावरणाने सर्वांचाच पारा चढलेला होता. शेवटी मी त्यांच्या बाजूला बसून त्यांच्याशी बोलायचं ठरवलं. माझाही आवेग इतका होता की त्यांच्या सीटकडे पोहोचण्याच्या पूर्वीच मी बोलत सुटलो. अहो, किती वेळ झाला, आता आमच्या कानाचे पडदे फाटतील अशाच्याने, त्यांना पहिलं शांत करा असं म्हणत बसेपर्यंत माझी नजर त्यांच्या चेहऱ्यावर गेली. तो चेहरा मगाशी वाटला तसा मख्ख नव्हता. त्यांचे डोळे काहीतरी वेगळं सांगू पाहत होते. मी नकळत त्यांच्या पाठीवर हात ठेवला. तुम्हाला काही झालंय का? नाही म्हणजे काही मदत हवी असेल तर? आता आजूबाजूचे सर्वच आपल्याकडे बघतायत याची त्यांना जाणीव झाली. ते कावरे बावरे झाले.
आणि म्हणाले, मदत? माझी बायको आत्ताच आम्हाला सोडून या जगातून निघून गेली. मला स्वतःलाच सावरणं कठीण जातंय. यात त्या मुलांना अजून त्याची कल्पना सुद्धा नाही. आणि मी तरी कसं सांगू? त्यांना मरणाचा अर्थ समजेल का? आणि समजणारच असेल तर निदान अजून काही क्षण जाऊ दे. त्यांचा हा दंगा, त्यांचं खेळणं थांबेल ना? या विचारानेच मन धसावत नाही. पण माझं चुकलंच. तुम्हाला त्रास होतोय, मी त्यांना थांबवतो असं म्हणून ते उठले, पण आम्ही त्यांना तसं करू दिलं नाही. आता आम्हाला त्याच गोंधळाचा त्रास होईनासा झाला. मगाशच्या रागाची जागा सहानुभूतीने कधी घेतली कळलंच नाही. पण या प्रसंगातून कोणत्याच व्यक्तीला फक्त त्याच्या वागण्यावरून जज करायचं नाही एवढं मात्र कायमचं लक्षात राहिलं. या कथेतून आपण काय शिकू शकतो? लोकांच्या वर्तनावरून त्यांना लेबल लावण्याआधी त्यांच्या परिस्थितीचा विचार करा. प्रत्येक जण आपल्या जीवनात काहीतरी संघर्ष करत असतो, जो आपल्याला दिसतोच असं नाही. ही कथा आपल्याला शिकवते की सहानुभूती आणि समजून घेणं हेच मानवी मूल्य आहे. या दोन्ही कथा स्टीफन आर कोवी यांच्या प्रसिद्ध पुस्तक The Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामधल्या आहेत. दोन्ही गोष्टी आवडल्या का? हा आमचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा गोष्टी ऐकल्या की आपण मोटिवेट होतो, पण ते मोटिवेशन जास्त वेळ काही टिकत नाही. म्हणूनच आपला पुढचा व्हिडिओ येतोय खऱ्या खुऱ्या मोटिवेशनबद्दल, तो पाहायला अजिबात विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि खूप प्रेम. भेटूया परत, तोपर्यंत काळजी घ्या.